आज आपण बनवणार आहोत भरलेली वांगी. त्यासाठी मी वांगी धुवून स्वच्छ धुवून घेतली आहेत आणि असे त्याचे चार भाग करून घेतले आहेत. आता आपण ही वांगी आहे ना फ्राय करून घेऊ. तेल तापायला ठेवलं आहे. तापलं आहे का बघण्यासाठी थोडासा वांग्याचा देठ खोचून टाकला आहे. तेल तापलं आहे. आपण आता त्यात एक एक करून वांगं टाकू. एक वांगी छान तळून झालेली आहेत. आपण आता चिमट्याने एक एक ताटात काढू. शक्यतो असं एक पागवूनच काढा, झाऱ्याने काढू नका, कारण झाऱ्यातून तेल जास्त येतं. सगळी वांगी आपण एका डिशमध्ये अशा पद्धतीने काढून घेतली आहेत. त्यासाठी लागणारं साहित्य अमूलचं दही, ते बाजारात उपलब्ध असतं, सगळीकडे आता मिळतं, ते घरात लावायची काही एवढी गरज नाही पडत. जिरं, गरम मसाला, धने पावडर, जिरा पावडर, हळद, राई, आला लसूण पेस्ट, शेंगदाण्याचं कूट आणि वाटलेला मालवणी मसाला. शेंगदाणे आहेत ना, हे जाड भरडून घ्यायचे, कूट करायचं नाही, ते जाताखाली आले पाहिजे. फोडणीसाठी मी घेतलं आहे एक कांदा आणि कढीपत्ता. कढई गरम करत ठेवली आहे मी. त्यात लाल मालवणी तिखट मसाला आहे, हा घरीच बनवलेला आहे. आता आपण त्यात टाकू आलं लसूणची पेस्ट. मस्तपैकी असा तडका झालेला आहे आला लसूणच्या पेस्टचा. छान अशी आला लसूणची पेस्ट परतून घेतली आहे. त्यात आपण टाकू आता कांदा. आता मला कढीपत्ता खूप आवडतो, मी जेवणात कढीपत्ता जास्त वापरते.
आपण त्यात टाकणार आहोत थोडंसं जिरं, राई थोडीशी, 1 चमचा असा गरम मसाला, धना जिरा पावडर, 1 चमचा हळद आणि 3 चमचे मालवणी तिखट मसाला. आपण ते मंद गॅसवर परतून घेऊ. वांगी तेलात फ्राय केले त्यामुळे आम्ही ना फोडणीला तेल थोडं कमी वापरलं आहे, तर सगळं ते तेलकट तेलकट दिसेल. आता आपण त्यात टाकू दही. टाकू मालवणी खोबऱ्याचा मसाला. यात मी टाकला आहे मालवणी खोबऱ्याचा मसाला. यात आहे कांदा, लसूण, कढीपत्ता, कोथिंबीर आणि सुकं खोबरं आणि ओरा नारळ. आता मी त्यात टाकते शेंगदाण्याचं कूट. आता आपण हे चांगलं परतून घेऊ. थोडंसं त्याला तेल सुटलं पाहिजे. तेल तर मी कमीच वापरलं आहे, तरीसुद्धा आपण मंद गॅसवर थोडा वेळ ठेवू. चांगला मंद गॅसवर हा मसाला मी आता असा परतून घेतला आहे. त्यात मी आता चवीप्रमाणे नुसार मीठ टाकते. आता मी यात परतलेली वांगी टाकते. हलक्याशा हाताने असं परतून घ्यायचे, कारण वांगी नरम झाली ती अशी वेगवेगळी अशी कुस्करून ती. आता त्यात ना थोडंसं उकळलेलं पाणी ना थोडंसं टाकायचं. आणि एकदम मिश्र करून घ्यायचं एकदम व्यवस्थित असं.
वांगी चांगली हे झालेली आहेत, परतून घेतलेली आहेत. त्यामुळे मसाला काय आपण पण चांगला परतून घेतला आहे, तर जास्त वेळ ठेवायची काही गरज नाही. आपण एक वाफ येऊन देऊ, झाकण ठेवून नंतर थोड्या वेळाने गॅस बंद करू. किती वेळ करणार ते पण मी तुम्हाला दाखवते. भरीत तयार झालेलं आहे. आपण आता त्यात थोडंसं बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू. गॅस बंद केला आहे. आजची आपली ही रेसिपी आहे ही भरलेल्या वांग्याची आहे, पण ही मालवणी नाही आहे, कारण आपण त्याच्यात शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्यामुळे तुम्हाला ती पुणेरी वाटेल, पण ती पुणेरी पण नाही आहे, कारण आपण वांगी तळलेली आहे, त्यामुळे ती पंजाबी पण डिश नाही आहे. तरी ही संमिश्र आहे, तुम्ही पण करून बघा.
यन्तु नदयो वर्षन्तु पर्जन्याः सुपिप्पला ओषधयो भवन्तु। अन्नवता मोदनवता मामिक्षवता।